एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत आणि pakistan यांची फाळणी होते आणि त्याच्या पुढच्याच वर्षी pakistan भारतातील गिलगिट बाल्टिस्तान हा प्रदेश आपल्या ताब्यात घेतो, ज्याला आज आपण पीओके म्हणतो, अर्थात pakistan ऑक्युपाईड काश्मीर. पुढे ह्यातलाच एक भाग शक्सगम व्हॅली pakistan चायनाला देतो, ज्यावरून आज Karakoram highway China Pakistan economic corridor जातोय. एकोणीसशे पन्नासला जेव्हा आपण स्वतंत्र होतो तेव्हा असे अनेक भाग होते ज्यावर कोणाचाही हक्क नव्हता, कोणत्याही सरकारचा हक्क नव्हता. उदाहरणार्थ कोकोबेट. कोकोबेट सुद्धा आपण बक्षीस स्वरूपात बर्माला दिलेलं गिफ्ट होतं. एकोणीसशे पन्नासला नेपाळचे राजा त्रिभुवन शहा म्हणतात की आम्हाला इंडियाचा भाग व्हायचाय, मात्र याला तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू नकार देतात. ते म्हणतात की तुम्ही एक मोनार्की आहात, तुम्ही एक हिंदू राष्ट्र आहात, तुम्ही जेव्हा लोकशाही राष्ट्र व्हाल तेव्हा आम्हाला जॉईन करू शकता. त्यानंतर नून ॲग्रीमेंटनुसार पंडित नेहरू यांच्या नेतृत्वात पुन्हा एकदा भारत आपला एक भाग पाकिस्तानला देत होता. तेव्हा यावर सुप्रीम कोर्टाने आक्षेप घेतला की जर तुम्ही तुमचा कोणताही भाग इतर कोणाला देत असाल तर त्यासाठी एक कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ॲक्ट आणावा लागेल, त्याची पार्लमेंटमधून परवानगी घ्यावी लागेल. थोडक्यात असंच जाऊन भारत कोणालाही आपली जमीन देऊ शकत नाही. आता आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण एखाद्या भागावर आपला हक्क दाखवला आणि तो दुसऱ्याला द्यायचा असेल तर त्यासाठी अमेंडमेंट ॲक्टनुसार जावं लागेल. पण जर का एखाद्या एरियाला आपण डिस्प्युटेड एरिया म्हटलं तर तो भाग आपण पब्लिक पॉलिसी थ्रू एक्सचेंज करू शकतो. आता असंच काहीसं झालंय लंकेकडे असलेल्या कच्चाथीवू बेटाबाबत. कच्चाथीवू बेट एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि एकोणीसशे शहात्तरच्या ॲग्रीमेंटनुसार श्रीलंकेचा भाग झाला. पण नुकतंच भारताचे पंतप्रधान narendramodi यांनी या बेटावरून केलेल्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा हा चर्चेचा विषय झाला. हे प्रकरण नक्की काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवातीला आपण हे समजून घेऊया की कच्चाथीवू बेट नेमकं आहे कुठे. तर हे बेट हिंदी महासागराच्या दक्षिण टोकाला आहे. भारताच्या दृष्टिकोनातून हे रामेश्वर आणि श्रीलंका यांच्यामध्ये वसलेलं आहे. या बेटावर सहसा कोणी राहत नाही, कारण इथे अनेक समस्या आहेत. पण बऱ्याचदा इथे मच्छीमार लोक आपली जाळी सुकवण्यासाठी येत असतात. दोनशे पंच्याऐंशी एकरावर पसरलेलं हे छोटंसं बेट सतराव्या शतकात मदुराईचे राजा रामानंद यांच्या राज्याचा भाग होतं. त्या काळी या ठिकाणी एक चर्च बांधण्यात आलं. भारतातून अनेक लोक दरवर्षी इथे प्रार्थना करण्यासाठी जात होते. या व्यतिरिक्त या बेटावर काहीच नव्हतं. पण तामिळनाडू आणि जाफनामधील मच्छीमार इथे मासे पकडण्यासाठी यायचे, तेव्हा ते इथे वास्तव्य करत होते. भारतात ब्रिटिश राजवटीत हे बेट मद्रास प्रेसिडेन्सी अंतर्गत आलं.
त्यानंतर एकोणीसशे एकवीस मध्ये भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशांनी या बेटावर पहिल्यांदा मासेमारीसाठी दावा केला. पण त्यावेळी श्रीलंका सुद्धा इंग्रजांच्याच ताब्यात असल्यानं त्यांनी ह्यावर एक सर्व्हे केला आणि निष्कर्ष काढत हा भाग श्रीलंकेचा आहे म्हणून घोषित केलं. पुढे एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला तरीही यावर वाद होत राहिला आणि तेव्हाच याला भारताचा भाग मानलं गेलं. पण परत श्रीलंकेने यावर आपला हक्क सांगितला. पुढे एकोणीसशे चौऱ्याहत्तर पर्यंत दोन्ही देशांमध्ये यावरून वादविवाद सुरूच होते. दोन्ही देशातले मच्छीमार या बेटावर मासेमारी सुद्धा करत होते. मात्र या दरम्यान दोन्ही देशांमध्ये एकमेकांच्या देशसीमा ओलांडल्याने विवाद देखील झाले. पण त्यानंतर सव्वीस आणि अठ्ठावीस जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी दोन्ही देशांमध्ये चर्चेच्या दोन फेऱ्या झाल्या. हा संवाद कोलंबो आणि दिल्ली या दोन्ही ठिकाणी झाला. वाटाघाटीनंतर काही अटींवर सहमती झाली आणि हे बेट श्रीलंकेला देण्यात आलं. त्यात अशीही अट होती की भारतीय मच्छीमार या बेटाचा वापर आपली जाळी सुकवण्यासाठी करतील. तसंच बेटावर बांधलेल्या चर्चमध्ये भारतीयांना व्हिसाशिवाय जाण्याची परवानगी दिली जाईल. मात्र या बेटावर भारतीय मच्छीमारांना मासेमारी करण्यास परवानगी नसल्याचीही अट होती. तामिळनाडूत या निर्णयाला प्रचंड विरोध झाला. त्यावेळी तामिळनाडूच्या तत्कालीन मुख्यमंत्री करुणानिधी यांनी इंदिरा गांधी सरकारच्या या निर्णयाला कडाडून विरोध केला होता. पुढे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये तामिळनाडू विधानसभेत या विरोधात ठराव मंजूर करण्यात आला होता, ज्यामध्ये हे बेट परत करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं. दोन हजार आठ मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री जयललिता यांनी याबाबत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती आणि कच्चाथीवू बेटाबाबतचा करार अवैध ठरवण्याची मागणी केली. हे बेट श्रीलंकेला भेट देणं घटनाबाह्य असल्याने ही मागणी करण्यात आली होती. पुढे दोन हजार अकरा मध्ये जयललिता पुन्हा तामिळनाडूच्या मुख्यमंत्री झाल्या, तेव्हा त्यांनी विधानसभेत याबाबतचा ठराव मंजूर केला. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये तत्कालीन सरन्यायाधीश मुकुल रोहतगी यांनी सर्वोच्च न्यायालयात केंद्र सरकारतर्फे बाजू मांडताना हे बेट एकोणीसशे चौऱ्याहत्तर मधील करारान्वये श्रीलंकेकडे गेले, ते परत कसे आणणार, त्यासाठी युद्धच करावे लागेल असं म्हटलं होतं. दोन हजार पंधरा मध्ये याबाबत श्रीलंकेचे तत्कालीन मुख्यमंत्री रानिल विक्रमसिंघ यांनी एक वक्तव्य केलं, ज्याने पुन्हा एकदा वादाला तोंड फुटलं. ते म्हणाले होते की जर का भारतीय मच्छीमार या ठिकाणी आले तर त्यांना गोळ्या घालण्यात येतील. यावेळी दक्षिणेतील नेत्यांनी यावर विरोध दर्शवला. आता भारत आणि श्रीलंका अशा दोन्ही देशांच्या मच्छीमारांसाठी कच्चाथीवू बेट हा महत्त्वाचा विश्रांती बिंदू आहे. गेली अनेक दशकं या बेटावर हे मच्छीमार येतात आणि त्यांच्यात मैत्रीपूर्ण भाव निर्माण होतात. राजकीय दृष्ट्या दोन्ही देशांमध्ये सत्तांमध्ये मतभेद असले तरी तशी कटुता मच्छीमारांमध्ये नाही. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये भारत श्रीलंका करारानंतर तसंच एकोणीसशे त्र्याऐंशी ते दोन हजार नऊ या काळात श्रीलंकेत तमिळ विभाजनवादी संघर्षामुळे दोन्ही बाजूंच्या मच्छीमारांना कच्चाथीवू परिसरात मासेमारीसाठी अटकाव झाला नाही. भारताच्या किनाऱ्याच्या आसपास चांगली मासेमारी होत नसल्यामुळे भारतीय मच्छीमारही या बेटाला ओलांडून पुढे सुद्धा बरंच अंतर जात होते.
मात्र तमिळ आंदोलन मोडून काढल्यानंतर या बेटावर श्रीलंकेच्या नौदलाने गस्त वाढवली. येथील भारतीय मच्छीमारांना विना इशारा विना चौकशी ताब्यात घेऊन अनेक काळ अटकेत ठेवण्याचे प्रकार सुरू झाले. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी नुकतंच एका पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार गेल्या वीस वर्षात सहा हजार एकशे चौऱ्याऐंशी मच्छीमारांना श्रीलंकेने ताब्यात घेतले. त्याचबरोबर एक हजार एकशे पंच्याहत्तर मच्छीमार नौकाही जप्त केल्या. दरम्यान हा मुद्दा मच्छीमारांच्या उपजीविकेचा मुद्दा असल्याने यावर सतत तामिळनाडू सरकारमध्ये वादविवाद सुरू असतात आणि हा मुद्दा दोन देशांचा असल्यामुळे परराष्ट्र मंत्रालयावर सुद्धा याचा परिणाम पाहायला मिळतो. निवडणुकांचा काळ असल्यामुळे हा मुद्दा सध्या राजकीय वळण घेतोय. पण तरीही आता प्रश्न येतो तामिळनाडू आणि श्रीलंकेतील मच्छीमारांचा, त्यांच्या पोटापाण्याचा आणि त्यांच्या अधिकाराचा. आज मोदी सरकारच्या नेतृत्वात असा कोणता करार होऊ शकतो का ज्यातून तामिळनाडूचे मच्छीमार तिकडे मासेमारी करण्यासाठी जाऊ शकतील? तसं काही वादविवाद सोडता भारत आणि श्रीलंका हे मित्र देशच आहेत. त्यामुळे आता भारत सरकार आपल्या मच्छीमारांसाठी श्रीलंकन सरकारसोबत काही निगोशिएट करेल का, की आता सुद्धा हा मुद्दा फक्त राजकीय फायद्यापुरतच मर्यादित राहील? हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.